नमस्कार मित्रांनो, तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा. तर मी आज करणार आहे मिसळ. चला तर बघूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
बघताय तर हे मूग आणि मटकी घेतले, ते आता कुकरला एक शिट्टी लावून घ्यायची आहे. हे बघताय तर टोमॅटो आणि कांदा भाजून घेतला आणि त्याची पेस्ट केलेली आहे. आणि इकडे जे आहे ते आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. चला तर मग आता इथे फोडणी टाकली, कांदा मस्त गुलाबी होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
मसाल्याला बघा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे टाकूया.
तर यामध्ये बघा घरगुती चटणी टाकलेली आहे आणि आता आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. आणि मेन म्हणजे मिसळचा मसाला पण यामध्ये मी ॲड केलेला आहे. आता हे बघा गरम पाणी टाकणार आहे, त्याच्यामुळे चव उत्कृष्ट अशी होते मिसळला.
तर इथं दूध ठेवलेलं आहे, तर इथं एव्हरेस्टचा मसाला आहे, तो आपल्याला यामध्ये मिक्स करायचा आहे. छान लागतं, तुम्ही पण करून बघा.
यामध्ये बघा काजू, बदाम, पिस्ता सगळं मिक्स आहे. आता हे बंद करते मी, उकळी आली. यामध्ये तुम्ही साखर वगैरेही टाकू शकता चवीनुसार. तर माझ्याकडून सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आमची तर मस्त झाली कोजागिरी पौर्णिमा, तुमची कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.